जय श्रीराम. 22 जानेवारीला अयोध्येत राम मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानिमित्त देशभरातून हजारो संत महंतांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. उघडला मटकी बोलवलं दिलं अवतन असेही काही महाराज लोक आहेत. पण सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे दत्तस्वरूप परमपूज्य आप्पा बाबा हे पूर्ण राम यात्रा, राम म्हणजे त्या ठिकाणी जेव्हा जेव्हा की पदयात्रा निघाल्या, लोक भेट गेले, त्या प्रत्येक यात्रेचे साक्षीदार, साक्षीदार म्हणजे फक्त साक्षीदार नाही तर सहभागी दत्तस्वरूप आप्पा बाबा ते होते. आणि खऱ्या अर्थानं देश, देव आणि धर्म रक्षणाचं काम हे धर्मपंडितांनी करायला हवं. आणि अशा एका शक्ती केंद्राने ज्यांनी अनेक वेळा अयोध्येला गेले, त्या काळात कारसेवा केली, बऱ्याच वेळा काही तासासाठी अटक केलं, ही कंपाऊंडवरून उड्या मारून ते यात्रेमध्ये सहभागी झाले, 200-200 किलोमीटर पायी प्रवास केला. हे खरं म्हणजे मराठवाड्यातल्या एका दुसऱ्याच कारसेवकांनी हे केलेलं असेल. आणि आपण जाणून घेऊया परमपूज्य परमश्रद्धेय दत्तस्वरूप आप्पा बाबा यांच्याकडून उद्याचे 22 तारखेचं राम प्राण प्रतिष्ठापनेचं निमंत्रण. की बाबाजी, तुम्हाला वाटलं होतं का की अशा एवढ्या देश पातळीवर हा सोहळा होईल? तुम्हाला निमंत्रण, ज्याला आपल्या मराठी भाषेमध्ये अक्षदा आणि अवतरण मिळेल, तर तुम्हाला असं वाटलं होतं का की अशा प्रकारचा एक सोहळा याची देही याची दोहा आपल्याला पाहायला मिळेल?
की रामजन्मभूमीचं आंदोलन ज्यावेळेसपासून सुरू झालं त्या प्रत्येक कार्यक्रमाला, त्या बैठकीला मी उपस्थित होतो. जिल्ह्याचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी मी केलेलं आहे. आणि त्यावेळेला आमच्या घोषणाच अशा होत्या, रामलला हम आएंगे, मंदिर भव्य बनाएंगे.
रामलला हम आएंगे मंदिर वहीं बनाएंगे, या आमच्या घोषणाच होत्या. आणि त्यावेळेला आजचा माहोल वेगळा आहे, पण त्यावेळेसचा माहोल तर फार भीतीदायक होता. नुसती दहशत होती. पेपरमध्ये येणाऱ्या बातम्या या सगळ्या बघून आमच्या इथल्या स्थानिक ठिकाणाहून आम्हाला भरपूर असा विरोध झाला की तुम्ही जाऊ नका, एवढं असं चाललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही या प्रत्येक कारसेवेमध्ये हजर राहिलो. 6 डिसेंबरला जे ढाचा पाडला त्या कार्यक्रमाला मी तिथं हजर होतो. माझ्याबरोबर त्यावेळेला 150 लोक होते कारसेवक, पण काही गळून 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 10-20 काहीतरी माझ्याबरोबर राहिले असतील. तर आम्ही त्या दिवशी त्या कार्यक्रमाच्या वेळेला तिथे होतो आणि माझ्या पायावर खूणही आहे. तिथं ते गोळीबार वगैरे झाला त्यावेळेला मला गोळी फिळी लागली नाही, पण धडपडीमध्ये खाली पडलो, लागलं, पोलिसाची काठी पडली होती एक दोन काठ्या खाल्ल्या आम्ही. तर हा सगळा प्रकार होता. पण त्यावेळेला असं वाटलं नव्हतं की एवढी भव्यता त्याच्यामध्ये येईल, एवढी दिव्यता त्याच्यामध्ये येईल. आणि त्यावेळेसच्या वातावरणात जर बघितलं असतं तर लक्षात आलं असतं असं की प्रत्येक हिंदूचा त्याच्यामध्ये सहभाग होईल असं त्यावेळेला वातावरण नव्हतं. पण आज जी परिस्थिती निर्माण झाली, आज जे वातावरण निर्माण झालं आहे ते कोण आहे काय आहे हा विषय नाही आहे, तर प्रत्येकाच्या मनामध्ये राम जन्मभूमी, राम मंदिर आणि राम याविषयी किती आस्था आहे, किती प्रेम आहे, किती श्रद्धा आहे आणि रामावर किती विश्वास आहे या गोष्टीची जाणीव व्हायला लागलेली आहे. जवळपास जर 100 वर्षाची एक पिढी असं जर धरलं तर 550 पिढ्या आमच्या संघर्ष करत आणि राम मंदिराचं स्वप्न बघत बघत गेल्या, होऊन गेल्या. पण 550 पिढीमध्ये आमची पिढी भाग्यवान म्हणायचं. आता आमची पिढी आली वाटायला लागलेली जरी असली तरी आमच्या नशिबामध्ये किमान हा सोहळा पाहण्याचं भाग्य आम्हाला मिळालं, ही गोष्ट आमच्या दृष्टिकोनातून अतिशय अभिमानाची आहे. आणि आम्ही आत्तापर्यंत ज्या ज्या वेळेला कारसेवा केल्या असतील म्हणा किंवा या राम मंदिरासाठी जेवढं आम्ही हिंडलो फिरलो झटलो त्या सगळ्याचं काहीतरी आज सार्थक होतं आहे आणि सार्थक होताना आम्हाला दिसतंय अशी आत्ताच्या घडीची परिस्थिती आहे. आणि याच कारणामुळं मला रामजन्मभूमीच्या 22 तारखेच्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अयोध्येहून निमंत्रण आलेलं आहे आणि मी त्या कार्यक्रमाचा साक्षीदार होणार आहे. आणि प्रत्यक्षात रामलला त्या मंदिरामध्ये, भव्य आणि दिव्य मंदिरामध्ये बसलेले आमच्या डोळ्यानं पाहणार आहोत. चक्षुर्वै सत्यम असं आम्हाला किमान जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आमच्या समोर जेवढ्या पिढ्या असतील त्यांना सांगण्यासाठी आमच्यापाशी हे फार मोठं भांडवल असेल.
बाबा, आपण पहिल्यांदा एकूण किती वेळा कारसेवेला जाण्याचा योग आला?
आता कारसेवेला नेमकं किती वेळा गेलो हे नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटतं की 3-4 वेळेस आम्ही कारसेवेला गेलो. एक वेळेला तिथं महाराष्ट्राच्या वतीनं मोठा कार्यक्रम होता, सप्ताह होता 7 दिवसाचा. तिथं भोजन व्यवस्था माझ्याकडे होती. आणि त्याच्या आधी म्हणजे ही कारसेवा सुरू व्हायच्या आधी विज्ञान भवनामध्ये म्हणजे दिल्लीमध्ये विश्व हिंदू परिषदेची धर्माचार्यांची सभा झाली. त्या सभेला विज्ञान भवनामध्ये आणि दिल्लीमध्ये दोन्ही ठिकाणी मी हजर होतो. ज्या ठिकाणी हा राम मंदिर मुक्तीचा आम्ही वसा घेतला किंवा शपथ घेतली आणि त्या कार्यक्रमापासून प्रत्येक कार्यक्रमामध्ये जवळपास हा कार्यक्रम 9 ते 10 वर्ष चालला आणि 9 ते 10 वर्ष मंदिराकडं पूर्णपणानं दुर्लक्ष केलं होतं, पूर्णपणानं या कार्यक्रमाला वाहून घेतलेलं होतं.
बाबा, आपण ह्या 3-4 वेळा जेव्हा जेव्हा गेलात मग आपला प्रवास रेल्वेचा, पायी, बसचा, ट्रकचा कसा कसा झाला?
<coughs> जिथंपर्यंत जाता येत होतं तिथंपर्यंत आम्ही रेल्वेने गेलो. पण प्रत्येक रेल्वे स्टेशनवर त्यावेळेला पोलीस होते, कारसेवकांना खाली उतरून घ्यायचं, कसं कसं चुकवून आम्ही गेलोत. पण शेवटी आम्हाला रेल्वेनं जाता आलं नाही. आम्ही रेल्वेतून पळून अक्षरशः शेतानी, रस्त्यानी कुठून जाता येत नव्हतं, शेतानी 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 जवळपास त्यावेळेला म्हणजे 6 डिसेंबरच्या कारसेवेला मी ज्या वेळेला गेलो त्यावेळेला जवळपास 350 किलोमीटर मी चालत गेलो.
बापरे.
आणि 350 किलोमीटर चालत गेलो ते पण रस्त्याने नाही, ऊस, खड्डे, पाण्यात काही कळत नव्हतं. कधी गेलं म्हणजे गळ्या इतक्या पाण्यामध्ये जायचं, आमच्याबरोबरच्या लोकांनी एकमेकाला उचलून वर काढायचं आणि तसंच पळत जायचं. पाठीमागून कोणीतरी यायचं, पोलीस गाडी आली, पोलीस आले म्हणायचं, म्हणलं की मग तसंच ऊसाने पालथं पडायचं, त्या पाण्यामध्ये लोळायचं, चिखलात भरलेले. आणि अशा परिस्थितीमध्ये गावात मात्र गावागावामध्ये जे जे गाव आम्हाला लागत होते रस्त्याने, तर त्या त्या गावामधले लोक आमची प्रचंड सेवा करायचे, आमचं स्वागत करायचे, आमची राहायची खायची सगळी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली असायची. गरम पाणी करून ठेवलेलं असायचं. महाराजजी पाव धोलो, आणि ते लोक अक्षरशः पायाला तेल लावून चोळायचे. तिथं तेल ठेवलेलं होतं, त्यांनी त्यांची त्यांनी सेवा करायचे. पाय चोळायचे, पायावर गरम पाणी टाकायचं, थोडं विश्रांती घ्या म्हणायचं, <coughs> पाय चोपायचे आणि त्यांनी आम्हाला रस्ता दाखवायचा आणि गावाच्या बाहेर कशा पद्धतीनं जायचं, पोलिसाला कसं चुकवायचं, पोलीस कुठं बसलेले आहेत, कुणीकडून कसं न्यायचं, तर त्या गावातले लोक आम्हाला त्या गावातून बरोबर बाहेर काढून द्यायचे. तर प्रसंग इतके विचित्र होते, पण त्यावेळेला तशा प्रकारचं उमेद होती, ताकद होती आणि एक होतं की आमच्यामध्ये आता बस आम्ही जाणार म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये अयोध्येला जाणार, अशा प्रकारची धमक आणि कुवक आमच्यामध्ये होती. आणि आम्ही रामभक्तीनं आणि रामाच्या जन्मभूमीच्या सेवेमुळं एवढं भारावून गेलेलो होतो की 10 वर्ष कसे निघून गेले हे आम्हाला कळालं सुद्धा नाही. तर एके ठिकाणी आम्हाला अटक केली, प्रतापगड म्हणून होतं, त्या ठिकाणी अटक केली. पोलिसांनी आम्हाला मध्ये घातलं शाळेमध्ये, बाहेरून कुलूप, पोलीस पहाऱ्याला. रात्रीपर्यंत आम्ही कसं तरी थांबलो. रात्री 12 वाजताच्या दरम्यान आम्हीच दगड घेऊन त्या कंपाऊंड वॉलला पाय ठेवण्यासारखं करता येईल अशा पद्धतीनं ते प्लॅस्टर फोडून काढलं, त्याच्यावर पाय ठेवून भिंतीवर चढलो आणि खाली पाठीमागं खरं म्हणजे गटार होते, पण त्या गटारीत आम्ही उड्या टाकल्या आणि तिथून पुढं आम्ही चालतच गेलो. प्रचंड पाय सुजले होते, मला एक पाऊलही चालता येत नव्हतं. त्यावेळेला माझ्याबरोबरच्यांनी विचारलं की आता तुम्ही अयोध्येला कसं जाणार, तर मी त्यांना सांगितलं की अरे मला येऊन पोलीस गाडी घेऊन जाईल आणि मला अयोध्येला सोडेल. आणि अक्षरशः तसंच झालं. माझ्याबरोबर जेवढे 10-15 लोक होते त्या 10-15 लोक आम्ही एका झाडाखाली रस्त्याच्या कडेला बसलो होतो. पोलीस गाडी आली, कारण ते पोलीस गाडी म्हणजे बसच होत्या आणि त्याच्यावर म्हणजे ते पोलीस लोक अटक करून कारसेवकाला घेऊन जायसाठी गाडी होती ती. पण काय माहिती त्यांना आमची कशी दया आली ती, आणि त्यांनी आम्हाला गाडीमध्ये घातलं. आणि शेवटचे मला असं वाटतं की 25 ते 40 किलोमीटर आम्ही त्या बसमध्ये प्रवास केला आणि त्यांनी अयोध्येच्या पाठीमागच्या बाजूने अयोध्येच्या जवळ म्हणजे राम मंदिराच्या जवळच आम्हाला सोडलं. तिथून बोळाबोळातून राम मंदिराला आम्हाला जाता येत नव्हतं. तिथेही आम्ही एक 2-4 काठ्या खाल्ल्या, नाही असं नाही, <coughs> पण त्या दिवशी आम्ही त्या ठिकाणी पोचलोत. ते पाडकाम सगळं पूर्ण झाल्यानंतर विश्व हिंदू परिषदेचं जिकडं ऑफिस होतं त्या ऑफिसमध्ये आम्ही गेलोत आणि तिथं आम्ही एक दिवस मुक्काम केला आणि नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
म्हणजे या लढाईमध्ये ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है, असेही काही अनुभव तुम्हाला?
होते होते आणि असे अनुभव भरपूर आले. पोलिसांनी इकडून काठी मारायची आणि इकडून जा म्हणून सांगायचं, असंही झालंय.
बाबा, तुम्ही एकदा बोलताना एक किस्सा सांगितला की अक्षरशः आपण हे राम म्हणल्यानंतर जिथे गेल्यावर लोक हे राम किंवा राम नाम सत आहे म्हणतात, तर अशा स्मशानभूमीत अपघातानं का होईना तुम्ही झोपलात, तर तो किस्सा थोडा सांगाल?
हो, तो झाला प्रकार असा की पोलीस आले, पोलीस आले, पोलीस आले म्हणून आम्हाला कुणीकडे पळावं ते काही कळेना. आणि रात्रीचे 12 वाजले होते आणि मग पळत गेलो. खूप दमलं, चालून चालून आम्ही किती चालणार होतो, त्यामुळं पाय खूप दुखायला लागले, खूप सुजले. आम्हाला पुढं पाऊल उचललं ना, तास 2 तास तरी आम्ही इथं आराम करावा कुठंतरी असं म्हणून बघितलं तर आम्हाला एक थोडे अवतीभोवती थोडेफार झाडं होती, पण सगळीकडं दव चिखल वगैरे असं वातावरणच तसं होतं ना त्यावेळेस, म्हणजे त्या भागातलं तसं वातावरणच होतं. त्यामुळं अशी कोरडी जागा आम्हाला कुठं मिळेल का असं अशा हिशोबामध्ये आम्ही फिरत फिरत होतो. मग 2 माणसं 3 माणसं झोपतील अशी जागा इथं थोडी तिथं थोडी तिथं थोडी तिथं थोडी अशी दिसली. ते थोडेफार दगड होते तिथं, ते बाजूला काढले आणि आम्ही त्या जागेवर रात्री झोपलोत. आणि सकाळी उठलोत आणि बघितलं तर अक्षरशः जिथं प्रेतं जाळले होते त्याच्यावर आम्ही झोपलो होतो. आणि हा प्रसंग आम्ही सकाळी बघितला. लोकाला बारक्या बाकीच्या पोरांना भीती वाटेल म्हणून कोणाला काही सांगितलं नाही, पण मी म्हणलं चांगल्या जागा केल्या होत्या, इथं लोक शेकायला बसत होते, चला म्हटलं आपलं जाऊ. तर अशा पद्धतीनं आम्ही तिथून पुढे गेलो. पण त्यावेळेला आम्ही त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये अयोध्येला पोहोचलो.
बाबा, आता एवढा मोठा उत्साह, दिवाळी, मंदिराचं स्वच्छता, पहिले पंतप्रधान आहेत की जे स्वतः मंदिराच्या स्वच्छतेकडे लक्ष देत आहेत. आता बऱ्याच वेळा असं होतंय, या मंदिरात गेले की सगळी नारळ वगैरे तिथं घाण आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छता केलेली बघायला मिळाली. बऱ्याच लोकप्रतिनिधींनी, देवेंद्र फडणवीसनी, पुन्हा राणादादा पाटलांनी, तर या सर्व गोष्टीचा विचार करत असताना एक स्वप्नपूर्तीचा आनंद हा तुमच्या आयुष्यात आज येत आहे, म्हणजे 22 जानेवारीला. तर भविष्यात आपण हा आनंदोत्सव किंवा यातनं लोकांना काय सांगू इच्छिता?
असं आहे, जवळपास 1000 वर्ष मुस्लिमांनी आम्हाला ताब्यात ठेवलं. जेवढं नुकसान करता येईल तेवढं नुकसान त्यांनी केलं धर्माचं. त्याच्यानंतर इंग्रज आले आणि त्यांनी जवळपास 500 वर्ष त्यांना आम्हाला त्यांच्या ताब्यात ठेवलं म्हणा, किंवा आम्ही गुलाम होतोच त्यांचे. याच्यानंतर आम्हाला कसं तरी स्वातंत्र्य मिळालं 1500 वर्षानंतर, पण तोपर्यंत तरी आमच्या धर्माला कुठेही राजाश्रय मिळालाच नव्हता. त्याच्यानंतर स्वातंत्र्यामध्ये काहीतरी चांगले दिवस येतील म्हटलं तर काँग्रेसी सत्तेने 70 वर्ष जेवढा मुसलमानांनी केला नव्हता अत्याचार, जेवढा इंग्रजांनी अत्याचार केला नव्हता, त्याच्या 1000 पटीनं काँग्रेसनं अत्याचार केला धर्मावर, देवावर, मंदिरावर आणि साधू संतावर. तर हे सगळे जे म्हणजे लिहून काढण्यासारखा इतिहास आहे हा. तर या अत्याचारातून आता कसं तरी थोडंसं देवाला मानणारा, धर्माला मानणारा असा एक पंतप्रधान या देशाला मिळालेला आहे. त्याच्यामुळं एक प्रकारचा राजाश्रय याला मिळालेला आहे. त्याच्यामुळं आज <coughs> प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये हिंदुत्वाची भावना प्रखरतेनं जागी व्हायला लागली आहे. आमच्या धर्मामध्ये या तिघांनी पण केलेल्या अत्याचारामुळं किंवा या तिघांनी केलेल्या कुसंस्कारामुळे आमच्यामध्ये जे दोष निर्माण झालेत ते दोष घालवण्याचं काम मोदीजींच्या आणि नेतृत्वामध्ये निश्चितपणानं आम्ही पुढं करू. आणि आत्ता धर्मावर जे सावट आलेलं आहे ते हळूहळू हळूहळू दूर व्हायला लागलेलं आहे. आणि इथून पुढं आमच्या धर्माला, आमच्या देवाला आणि आमच्या देशाला सुवर्णयुग बघायला मिळेल अशी आमची खात्री आहे. 550 वर्ष किंवा 55 पिढ्या, 550 पिढ्या आम्ही राम मंदिराच्या संघर्षामध्ये आणि स्वप्नामध्ये होतो. आता किमान 550 पिढ्या नाही आहे तर निदान 1-2 पिढ्यामध्ये तरी कमीत कमी हिंदू धर्माला सुवर्ण दिवस बघायला मिळतील अशा प्रकारची आशा आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि त्या भावनेनं आम्ही प्रेरित होऊन आम्ही सगळ्यांच्यामध्ये जागृतीचं आणि नवचेतना निर्माण करण्याचं काम करतो आहोत.
जगातलं एक मॉडेल शहर अयोध्या नगरी होत आहे. त्या ठिकाणचे रस्ते आम्ही दूरदर्शनवरनं वगैरे पाहतो. जवळजवळ 1000 विमान त्या मुख्य सोहळ्याला येणार आहेत. सर्व व्यवस्था टापटीप आहे. तर भविष्यात या अनुभवातून, या संस्कारातून, या संस्कृतीतून देश, देव आणि धर्म रक्षणासाठी काय करावं हे आपण श्रोत्यांना सांगावं.
आज जी ऊर्जा मिळालेली आहे राम मंदिराच्या नावानं, प्रत्येक गावामध्ये श्रीरामाच्या नावानं जयघोष होतो आहे, प्रत्येक माणूस भारावून गेलेला आहे, भारावून गेलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ही जागृती वरचीवर करत राहिलं आणि आपली देवस्थानं ही धर्माचं ऊर्जास्थान, शक्ती केंद्र म्हणून आपणच त्याच्याकडे जर पाहायला लागलो आणि ऊर्जा तिथून आपल्याला मिळते आहे, तिथून ऊर्जा घेऊन आपण धर्माचं, देवाचं आणि देशाचं कार्य केलं तर निश्चितपणानं या जगामध्ये आपण गुरुस्थानावर असू आणि जग आपल्या आज्ञा घेण्यासाठी नतमस्तक असेल, अशा प्रकारची अवस्था भविष्यामध्ये निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आम्हाला प्रत्येक हिंदूंना आपल्या प्रत्येकाची जबाबदारी समजून घेऊन प्रत्येकानं आपल्या कर्तव्यामध्ये दक्ष राहण्यासाठी जेवढी जनजागृती करता येईल तेवढी जनजागृती करण्याचं आमच्या वयामानाप्रमाणे आम्ही निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत.
बाबा, आपण आता अयोध्येला उद्या निघणार, मुंबईहून विमानानं अयोध्येला जाणार. मोदींनी सांगितलेलं आहे, लोकांनी ठरवलेलं आहे, विद्युत रोषणाई मंदिरावर केली जाणार आहे, स्वच्छता केली जाणार आहे, होम हवन केले जाणार आहेत. तर आपण या दत्त मंदिरात आपण तिकडे गेल्यानंतर काही विधी किंवा काही रोषणाई अशा काही सूचना देत आहात का?
अशा सूचना दिलेल्या आहेत. इथं भजन आणि कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे आणि उद्या गुरुवारी इथं येणाऱ्या सगळ्या लोकांना मंदिराचे निमंत्रण, फोटो आणि अक्षदा देण्याचा कार्यक्रमही होणार आहे. मंदिरावर रोषणाई केली जाणार आहे आणि दिवसभर भजन आणि दिवे इथं लावले जाणार आहेत. आणि इथेच नाही तर गावातले जेवढे मंदिर आहेत त्या प्रत्येक मंदिरामध्ये दिवे लावायची, रोषणाई करायची आणि एक मोठा उत्सव साजरा करायचा आणि घराघरामध्ये उत्सव साजरा करायला आम्ही अशा प्रकारच्या सूचना उद्या देणार आहोत.
बाबाजी, मी आपला खूप खूप ऋणी आहे. खऱ्या अर्थानं अनेकांना निमंत्रण येतील जातील, बहुमान मिळेल, पण कारसेवक म्हणून ज्या जिद्दीनं, आत्मविश्वासानं, कष्टानं आपण राम मंदिराच्या पूर्ततेसाठी, जेव्हा की तो ढाचा पाडण्यासाठी आपण 6 डिसेंबरला तिथं होतात, त्याचबरोबर विज्ञान भवनमध्ये होतात. खरोखर Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबचं सद्भाग्य की ज्यांनी हे संपूर्ण चळवळ आंदोलन हे उभारलं आणि त्या आंदोलनात तुम्ही एक सरदार म्हणून त्यामध्ये होतात आणि आमच्या श्रोत्यांना तुम्ही ही माहिती दिली, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. मित्र हो, आजचं दिसणारा रामोत्सव आणि जुना हे कशा पद्धतीनं कारसेवा केली गेली हे सर्व विचार करत असताना आता हे आम्ही यूट्यूबवर टाकणार आहोत. तुम्ही शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि मॅक्झिमम लोकांपर्यंत सकारात्मक विचारात्मक सकारात्मक ऊर्जा आणि आपण संकल्पना करूया, निर्धार करूया की राम राज्य येण्यासाठी आपण वचनबद्ध राहूया. पुनश्च एकदा बाबाजी जय श्रीराम.
जय श्रीराम.